हॅलो.
हॅलो, बोला.
हा, पांडुरंग मेरे.
हो, पांडुरंग.
सर, तुम्ही जे काल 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 शब्द वापरले ते कशासाठी वापरले, कोणासाठी वापरलेले ते?
मी नऊ दिवस उपोषण करतोय, त्याच्यामुळे मला जरा फारच ग्लानी आली होती आणि रागाच्या भरात माझ्याकडून शब्द गेलेला आहे.
तुम्ही रागाच्या भरात बोलले, पण आदिवासी हे कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना?
त्याबद्दल आम्ही बी आदिवासीच आहोत की साहेब.
तुम्ही को, कोणी सांगितलं तुम्ही आदिवासी आहेत असं? काय प्रूफ आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं जात निहाय जनगणनेचं एक प्रूफ आहे, मानववंशशास्त्रज्ञांचे पुस्तक आहे.
ते सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं माहिती आहे की नाही तुम्हाला? हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने काय आदेश काढलेले आहे?
सुप्रीम कोर्टापेक्षा घटना महत्वाची साहेब. बिब्लोग्राफी आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापेक्षा
आमच्यामध्ये तुम्हाला घुसखोरीच करायची असेल ना, आमच्या पोटाला जन्म यावा लागेल तेव्हा तुम्हाला आरक्षण भेटेल. आणि तुला जेवढे तुला औकात तुम्हाला औकात दाखवायची असेल ना, नंदुरबार मध्ये येऊन जा.
आम्ही तुमच्यात घुसखोरी नाही करत. आम्ही
मी Satish Thakare बोलतोय, भारत आदिवासी संविधान सेनेच्या.
कधी येऊ कधी येऊ कधी येऊ?
या उद्याला या, दाखवतो आदिवासी काय आणि भील काय आहेत असं.
येतो उद्या. उद्या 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 लोकेशन टाका. उद्या सकाळी अकरा वाजता मी येतो तिथे.
या तुम्ही, लोकेशन टाकतो मी तुम्हाला.
लोकेशन मला व्हॉट्सअपला लोकेशन टाका तुमचं, माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, मला टाका लोकेशन.
तुम्हाला मागायचं असेल तिथं जाय, तिथं बॉम्ब नाही मारत का सुप्रीम कोर्टमध्ये? काय पण व्हिडिओ व्हायरल करतायत.
आम्ही कुठला व्हिडिओ व्हायरल केला?
काय सिद्ध काय काय बोलले तुम्ही काल उद्याला?
शांत बोला साहेब, शांत बोला, लय रागावू नका, शांत बोला.
रागाव म्हणजे आम्हाला लागतं, आम्ही आदिवासी आहेत.
मी काय म्हणतो साहेब, एक लक्षात घ्या बाबा.
घुसखोरी तुम्ही करतायत आमच्यामध्ये.
बरं ठीक आहे, आम्ही आम्ही
आमच्यामध्ये घुसखोरी करायचं असेल ना, आमच्या पोटाला जन्माला यावं लागेल तुम्हाला.
अहो साहेब, डबल डबल कशाला बोलता? मी काय म्हणतो, आम्ही समजा घुसखोरी करत असेल, या देशामध्ये संविधान आहे, संविधान आम्हाला कसं काय घुसखोरी?
संविधानमध्ये काय कुठे दिलंय दाखवा ना तुम्ही.
साहेब मी तुम्हाला सांगतो, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चर जे आहेत ना, गाईडलाईन, संविधान संविधान कशावरती आधारित आहे साहेब?
अहो तुमची वाट बघतायत आम्ही नंदुरबार सगळा आदिवासी विद्यार्थी, तुम्ही या लवकर,
एस टी कधी येऊ?
उद्याला या.
उद्या सकाळी, उद्या सकाळी भेटून अकरा वाजता साहेब आपण
चालेल ना?
येतो साहेब आम्ही.
ठीक आहे, या.
पण माझी माझी एक तुम्हाला विनंती आहे बरं का साहेब, की आम्ही सुद्धा आदिवासीच आहोत.
औकात दाखवताय ना तुम्ही आम्हाला.
आम्ही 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 तुमचे बांधवच आहोत.
नाही, औकात दाखवताय ना तुम्ही आम्हाला.
बरं जाऊ द्या, अवकात दाखवले ना, चुकलं आमचं, एखादा शब्द चुकून गेला.
चुकलं नाही, आता प्युअर औकात आदिवासी काय ते दाखवणार तुम्ही, बघून घ्या तुम्ही.
बरं बरं ऐका ना साहेब,
आम्ही जंगलातले राहणार राहणारे लोक, आम्ही कष्ट करणारे.
अरे भाऊ भाऊ मला व्हिडिओ कॉल करा, मी बी जंगलातच राहतो, मी आता जंगलातच आहे, मी बी मी बी मी बी आदिवासी आहे, मी बी आदिवासीच आहे.
जंगलात बसून कोणी पण व्हिडिओ कॉल करतात. तुम्हाला प्रूफ द्या, उद्याला प्रूफ द्यायला या लवकर ये, तुझी वाट बघतोय आम्ही.
अरे आरातुरा बोलू नको रे बाळा, आरातुरा बोलू नको.
तू आम्हाला औकात दाखवले, आम्हाला राग आलाय. औकात शब्द काय माहितीये का तुम्हाला?
मग काय बरं अवकाश शब्द संसदीय नाही का? ठीक आहे, चुकीचं आहे, मी चुकीच ऐका ना, चुकीचं आहे ही मी मान्य करतो बरं का, त्याच्याबद्दल मी त्याच्याबद्दल अहो दादा अहो दादा फोन केला तर माझं बी ऐका ना दोन मिनिटं जरा.
कोणाला बोललाय तू? मग बोलण्याच्या वेळी तुम्हाला सुचलं नाही का हे शब्द?
मी काय म्हणतो, मी जो काही मी जो काही शब्द वापरलेला आहे त्याबद्दल मी संपूर्ण आदिवासी समाजाची विनम्र भावनेनं माफी मागतो. फक्त मला तुम्हाला असं नाही,
डायरेक्ट समोर येऊन माफी मागा असं फोनवर कोण पण माफी मागू शकतो.
समोर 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 येऊन माफी मागतो. उद्या अकरा वाजता तुम्ही मला लोकेशन पाठवा, मी तिथं येतो.
आम्ही कुठल्याही समाजाबद्दल गैरशब्द काढले नाही अजूनपर्यंत आमच्या इकडचे.
तुम्ही मला
आणि तुम्ही कसं काय काढताय?
अहो आम्ही तरी काय आम्ही तरी कुठं गैरशब्द काढलाय? अवकात हा शब्द संसदीय शब्द आहे साहेब. तुम्ही मला म्हणू शकता की
दाखवतो मग, दाखवा ना आम्हाला. तुम्ही अवकात दाखवताय ना, दाखवा आम्हाला.
तुम्ही तुम्ही बी मला म्हणू शकता की ए तुझं काय ऐकू आता, तुम्ही म्हणू शकता मला. तर काय यात मी काय काय काय
तुम्ही आमच्या अवकात दाखवायला सांगतायत ना, दाखवा ना मग.
कशाला साहेब राईचा पर्वत करताय? इतकी फार मोठी गोष्ट नाहीये, तरी बी मी तुमची माफी मागितलेली आहे.
फार मोठी गोष्ट नाही, फार मोठा आग लागून जाईल नंदुरबार मध्ये, बघा तुम्ही.
हे बघा, आग लागली तर लागू द्या, काय होईल, आम्ही त्या आगीमध्ये होरपळून मरू नाही.
जोपर्यंत तुम्ही चौक मध्ये येऊन माफी नाही मागत तोपर्यंत आम्हाला पण समजणार नाही की तुम्ही खरं माफी मागितले असं.
ठीक आहे ठीक आहे, मी उद्या येऊन तुमची चौकात माफी मागतो. बास का?
ठीक आहे, या तुम्ही,
मी तुमच्या मी तुमच्या चौकात येऊन तुमची माफी मागतो जाहीर, कारण आपण आपलं नातं भाऊभावाचं आहे, तुम्ही मानत नसला तरी.
या मग या. आम्ही नाही मानत तुम्हाला भाऊ,
आणि भावाची का म्हणून मानत नाही? आम्ही तुमचे भाऊ असताना तुम्ही आम्हाला का मानत भाऊ मानत नाही?
आम्ही फक्त आदिवासी आहेत आणि आदिवासीला मान सन्मान देतो. तुम्ही धनगर घुसखोरी करू नका.
बरं साहेब बरं साहेब बरं साहेब ऐका ना, ज्या बेसिक स्ट्रक्चर मास
तुमची पूजा कोणती जाऊ द्या, आमचे रीतिरिवाज काय आहेत माहिती तुम्हाला?
बरं आमचे रीतिरिवाज तुम्हाला माहिती आहेत का?
आम्ही तुम्ही आमचे आहेत नाही आम्हाला काय माहिती, आमचे सांगतो ना आम्ही तुम्हाला.
आमचे हा मग एक लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये हजारो जाती पंथ जमाती आहेत, वेगवेगळे रीतिरिवाज.
हे ते काय पण असो, या देशाचे मालक आहेत आम्ही.
आम्ही बी मालक आहे.
तुम्ही कसले मालक?
आम्ही एकोणीसशे एकोणीसशे आम्ही ह्या देशावरती एकोणीसशे वर्ष राज्य केलंय.
घुसखोरी करतायत, तुम्हाला मालक मालक म्हणतायत.
सम्राट चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, सम्राट बिंबिसार.
हे मला सांगू नका, उद्याला तुम्ही या तिथे सगळं तुमची वाट बघतायत.
मग तुम्हाला ऐकायचं नाही म्हणलं काय साहेब? तुम्ही शिक विद्यार्थी आहे, तुम्ही सुशिक्षित आहात, असं कसं बोलता? आपण इंटेलेक्च्युअल आपण
तुम्ही प्रूफ द्या ना आम्हाला, आमच्या आम्ही आदिवासी आहेत असं दाखवा. आम्ही सुप्रीम कोर्टाने काय आदेश काढलेले
काय काढला सुप्रीम कोर्टाने आदेश?
विसरून गेले का?
हे पहा, मी तुम्हाला विनंती.